Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आपल्या उमेदवार सौ स्मिताताई वाघ, आपले किशोरप्पा, दिलीप वाघ, दिलीपरावजी वाघ, धनकेश्वर महाराज, रावसाहेब पाटील, अमोलजी शिंदे, काटेजी, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे, पण जास्त वेळा झाल्या असल्यामुळे सगळे सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सगळ्या माझ्या महायुतीच्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्मिताताई वाघ यांना मतदान का करावं याच्याकरता आपले विचार या ठिकाणी मांडले. खरं म्हणायला गेलं तर ही निवडणूक गटर वाटर आणि मीटरची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक सोसायटीची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक केंद्राची नाही आहे. ही निवडणूक आमदारकीची नाही आहे. ही निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मी प्रत्येक भाषणामध्ये हे सांगत गेलो आहे की स्मिताताई वाघ या नाम मात्र उमेदवार आहे, या देशाच्या पाचशे चौवेचाळीस ठिकाणी एकच उमेदवार उभे आहेत आणि त्याचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी. आणि आपल्याला विजयी करायचं आहे. खरं म्हणायला गेलं तर किशोरप्पा, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही मला काल सकाळी काल संध्याकाळी फोन केला आणि म्हणजे आम्ही तुमचा मेळावा घेतला, आपण येणार का? माझा वेळ खाली असल्यामुळे मी आपण सांगितलं की घ्या. की पाच वाजेपासून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. शेतकऱ्यांचा हा तालुका आहे, शेतमजुरांचा तालुका आहे. आठ वाजता मुंबई करायची आपल्याला सवय आहे, त्यामुळे साहजिक आहे की आपल्या कार्यकर्त्यांना इथून जेवण करून आपल्या घरापर्यंत जायचं आहे. निवडणूक लागल्यानंतर बऱ्याच लोकांनी आमच्यावर शंका व्यक्त केल्या की शिवसेना काय करणार आहे, जमीन वरना वक्त के पहिले फकीर हो जाते.
आणि उद्धव साहेबांना सांगून आलेले लोक आहेत. ज्यावेळेस शिवसेना पक्षाचा निर्णय चुकीचा झाला त्यावेळेस उद्धव साहेबांना सांगून येणारे लोक आहेत आम्ही. हे जे लोक आज उभे आहेत, जे आमच्या पक्षाच्या मूळ पक्षाच्या गोष्टी करतायत, तर उद्धव साहेबांना वीस आमदार घेऊन सांगून येणारा कार्यकर्ता मी आहे. त्यांना सांगितलं होतं आपण चुकीच्या मार्गाने गेलोय, गाडी रिवर्स नेलो, गाडी बाजूला नेलो, पण उद्धव साहेबांनी ते ऐकलं नाही आणि त्यांना सांगून आम्ही एकनाथ शिंदे बरोबर गुवाहाटीला गेलो. आणि आज हे आम्हाला गद्दार म्हणतायत. मग तुम्ही मूळ शिवसेनेचे आहेत का? पंधरा दिन पहिले तुम्ही भाजप होता दोन्ही करण आप्पा तुम्ही पंधरा दिवस पहिले तुम्ही भाजपचे होते आणि तुम्ही आम्हाला गद्दार म्हणू शकता काय? तुम्ही आम्हाला बदनाम करू शकतात काय? अरे आम्ही जे लोक आहेत पस्तीस पस्तीस वर्ष खस्ता घालून हा शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन गाव गाव फिरून शिवसैनिक उभा करणारे लोक आम्ही आहोत. त्यामुळे आयरेकडे लट्टू खैरे तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही. यांनी एकच काम चालू केलंय या मतदारसंघात. इंग्रजांच्या काळामध्ये अफवा खाता असायचं.